नमस्कार, मी शिल्पा शाहीर, नागपूर. काल राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दिवाळी मिलन या कार्यक्रमाला मला आमंत्रित केले होते आणि तिथे मी छोटासा परफॉर्म केलेला आहे आणि तो व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल होतो आहे. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडलेली आहे आणि सध्या माझी चहा पाण्याला पाहुणं बोलवाना, रायबा इमानदार या चित्रपटातील लावणी चर्चेत असल्या कारणाने माझी मैत्रीण रेखाताई चरडे आणि सुनीता एरणेताई यांच्या शब्दांना मान देऊन यांनी मला तिथे आग्रहाची विनंती केली आणि मी तिथे पोहोचले. तिथे माझ्याबरोबर अनेक अ, महिला होत्या. काही महिलांचा तिथे सत्कार झाला, तसंच माझाही सत्कार झाला. ज्यांना गाणं म्हणता येत होतं त्या महिलांनी गाणं म्हटलं, ज्या काही पुरुषांनी पण तिथे डान्स केला. आता मी लावणी आर्टिस्ट आहे, सर्वीकडे लावणीची इव्हेंट करते, सर्वीकडे लावणीच्या नावाने चर्चा आहे, तर मला तिथे लावणी प्रेझेंट करायला सांगितली, तर मी एक छोटीशी लावणी तिथे प्रेझेंट केली.